एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. थोडे जिरे टाकून घेतलेले, लसूण टाकून घ्यायचं आहे, मिरची टाकून घेतलेली, इथे काश्मीरी मिरची घेतलेली. ही छान फोडणी आपण ह्या तुपामध्ये फ्राय करून घ्यायची. वाव, मस्त असा टेस्टी खमंग वास सुटलेला आहे. आता आपली ही फोडणी झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये छान अशी टाकून घ्यायची आहे. हॅलो, the spicy kadhai या चॅनलवर तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे लसुणी मेथी बनवणार आहोत. सेम आपण इथे रेस्टॉरंटसारखीच भाजी इथे बनवणार आहोत. चला इथे वेळ न घालवता आपण लगेच बनवायला घेऊया. आज आपण इथे लसूण मेथी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी मेथीची भाजी स्वच्छ नीट करून घेतलेली आणि त्यानंतर इथे धुवून घेतलेली. आता आपण ही चिरून घेऊया. इथे अशी बारीक मेथी आपण चिरून घेणार आहोत. पूर्ण मेथी मी अशी चिरून घेणार आहे. इथे आपली मेथी पूर्ण चिरून झालेली आहे. सर्वात आधी आपण इथे शेंगदाणे भाजून घेऊया. इथे छान शेंगदाणे खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. शेंगदाणे माझे ऑलरेडी भाजलेलेच होते, मी थोडे परत भाजून घेतले. त्यानंतर इथे फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे, ती पण आपण इथे छान भाजून घेणार आहोत. अशी थोडीशी आपल्याला इथे हलकीशी खरपूस भाजून घ्यायची आहे, फार काही जास्त इथे भाजायची नाही आपल्याला. इथे फुटाण्याची डाळ आपली छान भाजल्या गेलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तीळ टाकून घेणार आहोत. इथे मी तीळ टाकून घेतलेले, तीळ पण आपल्याला याच्यामध्ये छान भाजून घ्यायचे. भाजून झालेले. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरला फिरून घेणार आहोत. इथे आपण एक पळी भरून तेल टाकून घेतलेले आहे. तेल तापल्यानंतर आपण एक चमचा भरून जिरे टाकून घेतलेले. जिरे छान फुलले की इथे लगेच लसूण टाकून घ्यायचं आहे. लसूण मात्र इथे भरपूर टाकायचा आहे, कारण आपण इथे लसूण मेथीच बनवणार आहोत, म्हणून इथे शक्यतो लसूण जास्त वापरायचा, त्याच्यामुळे आपली भाजी छान होती, टेस्टी होते. आता आपण याच्यामध्ये हे छान फ्राय करून घेऊया. ह्याच्यामध्ये मी थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे. हळद पण छान मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. आणि लसूण जो आहे तो आपल्याला इथे छान खरपूस असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही जरा मीडियमच ठेवायची. जी मेथी घेतलेली होती चिरून ती टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायची या फोडणीमध्ये. एक दोन तीन मिनटं लागेल आपल्याला. छान इथे थोडीशी आपण शिजून घेणार आहोत. इथे थोडंसं मीठ टाकून घेऊया. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता ह्याला एक दोन तीन मिनटं लागेपर्यंत आपण जे शेंगदाणे, तीळ, फुटाण्याची डाळ ही जी भाजून घेतलेली होती ती इथे मिक्सरला फिरून घेऊया. इथे आपण चेक करूया, आपली भाजी झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया. आता छान इथे शिजल्या गेलेली आहे. तर मी गॅस बंद करते आणि भाजी काढून घेते. इथे आपण दोन चमचे भरून तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापल्यानंतर लसूण टाकून घ्यायचं आहे. इथे लसूण भरपूर वापरायचा आहे. इथे लसूण छान फ्राय झाल्यानंतर आपण इथे अर्धा कांदा चिरून घेतलेला होता बारीक, तो पण आपल्याला ह्याच्यामध्ये छान फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला कांदा छान गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आपण मेथी लसूण मेथी बनवणार आहोत ना, तर त्यासाठी लसूण पण आपल्याला इथे भरपूर लागतो. इथे आपला कांदा छान फ्राय झाल्यानंतर आपण इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला होता, तो पण याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. तो पण आपल्याला छान याच्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपला टोमॅटो कांदा मस्त फ्राय झालेला आहे. याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला, एक चमचा लाल तिखट. तर आपण हे छान मिक्स करून घेणार आहोत. तर हे मिक्स झाल्यानंतर इथे आपण जे वाटण करून घेतलेलं होतं ते ह्याच्यामध्ये आता टाकून घेणार आहोत. इथे आता हे छान मिक्स करून घेऊया. हे पूर्ण जे वाटण आहे या तेलामध्ये आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. ऑलरेडी आपण इथे भाजलेले होतं शेंगदाणे, तीळ, फुटाण्याची डाळ, तरीही आपल्याला ह्या वाट हे वाटण आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचे. तुम्ही मी ज्याप्रमाणे बनवते त्याचप्रमाणे बनवून बघा. लसूण मेथी खूप टेस्टी लागते. धने आणि जिरे ह्याची एक चमचा पूड टाकून घेतलेली आहे. आता आपण हे छान मिक्स करून घेऊया. आणि हे मसाला फ्राय करताना गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. आपला मसाला इथे छान फ्राय झालेला आहे. वाटण करून घेतलं होतं त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी इथे ॲड करूया. हे छान मिक्स करून घेऊया. ही लसूणी मेथी आपण पराठ्यासोबत, चपातीसोबत खायला खूप टेस्टी लागते. आता आपलं हे छान मिक्स करून झालेलं आहे. ते आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. जी मेथीची भाजी करून घेतलेली होती ती ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. हे ह्याच्यामध्ये आपण आता छान मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्याला एक दोन मिनटं छान होऊन देऊया. इथे आपली लसूणी मेथी तयार झालेली आहे. इथे आपण एक चमचा तूप टाकून घेतलेलं आहे. इथे आपण थोडे जिरे टाकून घेतलेले, लसूण टाकून घ्यायचं आहे.
मिरची टाकून घेतलेली आहे. इथे काश्मीरी मिरची घेतलेली. ही छान फोडणी आपण ह्या तुपामध्ये फ्राय करून घ्यायची आहे. वाव, मस्त असा टेस्टी खमंग वास सुटलेला आहे. आता आपली ही फोडणी झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये छान अशी टाकून घ्यायची आहे. तर आपली इथे लसुणी मेथी तयार झालेली आहे. इथे आपली लसुणी मेथी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता. रेसिपी आवडली असेल तर लगेच लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच छान छान रेसिपी घेऊन आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय.